बालपण परत देशील का रे देवा? म्हणजे आता खुश नाहीये असं नाहीये, पण तेव्हा ना कोणाचा वाटायचाच नाही हेवा. स्वतःची वेगळीच दुनियादारी आणि वेगळीच हवा. म्हणजे बघ ना, तूप पोळी, गुळ पोळी, लोणचं पोळी अगदी काहीही चालायचं रे, लागली की भूक. आता फॅट्स, कार्ब्स, कॅलरीजने हिसकावून घेतलंय खायचंच सुख. शाळेत असताना शनिवार रविवारची बघायची वाट, कारण मनसोक्त खेळायचं आणि टीव्हीवर शक्तिमान लागायचं. आता वीकेंड म्हणजे एक दिवस इंस्टाग्रामेबल ट्रेक्स आणि कॅफेज आणि एक दिवस नुसतंच लोळायचं. तेव्हा कोणी प्रपोज जरी केलं ना, प्रपोज हा शब्दच नव्हता. फ्रेंडशिप करशील का हे विचारताना त्या मुलाची आणि उत्तर देताना त्या मुलीची बोबडी वळायची. हुकअप, फ्रेंड झोन हे समजणाऱ्या पिढीला कदाचित त्यातली मजा नाही कळायची. तेव्हाची भांडणही असायची एवढी मोठी की सॉल्व्ह व्हायची करून फक्त बट्टी. आता धावायचंय, स्वतःला सिद्ध करायचंय, कमवायचंय आई वडिलांचं नाव, पण याचसाठी सोडावा लागलाय त्यांचंच गाव. आता घर घ्यायचं, गाडी घ्यायची, पण हे सगळं घेऊन पण ना कदाचित ती फिलिंग नाही यायची जी वाढदिवसाला बाबांनी विचारल्यावर यायची की तुला ह्या बर्थडेला सायकल घ्यायची. नव्हते यार आम्हाला ढीगभर क्लासेस आणि इंग्रजीतच बोलावं हा अट्टाहास. काळाची गरज आहे म्हणता म्हणता या पिढीचं बालपण होतंय का रे त्यातच ऱ्हास. मला माहित आहे तुला अशक्य आहे आम्हाला पुन्हा बालपण देणं देवा, पण यांना तरी यांचं बालपण जगू देशील का रे देवा?